अ, जेवण टेरेसवर करायचंय. Thank you. म्हणजे मी गणपतीला बोलले होते की बाबा सगळे जेवायला बसले तर भाजी मी केले का की बाळ इकडे बघ. Happy birthday. Hello friends, आजच्या माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज गणपतीचा दुसरा दिवस आहे आणि त्यात माझ्या भावाचा बड्डे आहे. सो आजचा तुम्हाला बड्डेचा व्लॉग बघायला भेटणार आहे. व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आमची आता दुपारचे तीन वाजलेत. आमची तयारी चालू आहे, म्हणजे लाईक काय बनवायचं. तर आजचा असा मेन्यू आहे: चवळीची भाजी, तांदळाची भाकरी, डाळ भात आणि काही मिरचीचा ठेचा किंवा शेंगदाण्याची चटणी वगैरे असं काहीतरी बनवायचं आहे. घरीच बनवायचं ठरलंय सगळं. तांदळाची भाकरी, हां, तांदळाच्या भाकरींच्या किती वीस पंचवीस लोकांची ऑर्डर दिली आहे. हां, वीस पंचवीस भाकरी मागितल्यात. बाकी सगळं डाळ भात भाजी हे सगळं घरी बनवायचं आहे. मम्मी बोलत होती की बाहेरून आणू, मी म्हटलं नको ग, बघू ह्यावेळी घरी करून बघू कसं होतंय. आणि जास्त लोक पण नाहीत, मग कशाला ना वीस पं वीस पंचवीस माणसांसाठी. सो आत्ता मी माळ्यावर चढून त्याची टोपं वगैरे सगळी काढलीत. Let me show you. हे बघा, ही टोपं वगैरे काढलीत. एवढी चवळी आहे, ती आता कुकरला लावायची. ही ऑलरेडी एक टोप कुकरला लावलेला आहे चवळीचा. आधी चवळी बटाटा करायचं ठरलं होतं, पण असं वाटतंय की थोडीफार माणसं कमी होणार आहेत. मग आता बटाटा कशाला घालायचा ना उगाच, फक्त चवळीचीच भाजी करू असं चाललंय आमचं. मी काही माझ्या भावासाठी अजून काही गिफ्ट घेतलेलं नाही. म्हटलं जाऊ द्या, त्याला डिरेक्टली पैसेच देईल. कसं मुलांना जरा खर्च करायला लागतो, पार्टी बिर्टी मित्रांना द्यायला लागते. मग काय आता सारखं सारखं काय घेणार, कपडे पण मुलांना काय सारखी सेम सेम असतात. आणि मी आता विचार करते की दुपारचा जरा थोडा वेळ टाईम आहे, काय ते कुकरला लावून द्यायचं डाळ भात तर काय पटकनच होतो. म्हटलं की जरा अथर्व शीर्ष जरा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा वाचून घ्यावं, जेवढं होतंय तेवढं वाचावं. गणपती काय सारखा सारखा घरी येत नाही, पाचच दिवस असतो. त्याच्यात पण पहिल्या दिवशी काहीच केलेलं नाहीये, कारण पहिल्या दिवशी पाहुणे वगैरे खूप खूप येतात. मग आता सेकंड डे आहे तर आज काहीतरी वाचते. ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवा भद्रं पक्षयामाक्षभिर्यत्रा श्रीरंगे दुष्टवासनवि विषेम देवहितेदायु. ओम स्वस्तिनेन्द्र उदशवा स्वस्तिन पूषा विश्ववेदा स्वस्तिन साक्षरुष्णेमि स्वस्तिन बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. ओम ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे. हे बघा, एवढी चवळी शिजून ठेवलेली आहे. आता मी हा कांदा परतवायला टाकणार आहे याच्यात. फक्त ते टोप जरा जास्त तापून देते. चवळीची भाजी मी करणार आहे आणि हा डाळ पण मीच करणार आहे. सगळं सोपं आहे. सो बघू आज एवढ्या लोकांचं करते, जमतंय की नाही.
कांदा, टोमॅटो, तेल, जिरं, मोहरी, हळद एवढं सर्व टाकलंय आणि आता ते चांगलं परतून द्यायचंय. कांदा टोमॅटो ऑलमोस्ट मी आधी खूप वेळ परतून दिलेत, नंतर त्याच्यात हळद, जिरं, मोहरी हे नंतर वरून टाकलंय. आता त्याच्यानंतर खोबऱ्याचं वाटण, त्याच्यामध्ये काय खोबऱ्याच्या वाटणात काय सुकं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर एवढंच आहे. आणि त्याच्यानंतर मटकी, घरचे मसाले आणि किचन किचन किंग मसाला एक स्पेशल आहे, तेवढा टाकायचा बस. आणि धना पावडर वगैरे सगळं. हे बघा एवढा सर्व जेवणाचा पसारा पडलाय आणि हे सगळं मम्मी साफ करणार आहे. करणार ना ग? बोल. <laughs> इकडे भाजी टाकली आहे, इकडे डाळीच्या शिट्ट्या होत आहेत, नंतर ती ह्या टोपात फ्राय करायची आहे. मला माहित नाही भाजी कशी झाली आहे, पण बघू. देवाला काहीतरी वेगळा नैवेद्य करायला लागेल, कारण आता एवढ्याचा अंदाज नाहीये, त्याच्यामुळे हे टेस्ट करून बघतात आणि टेस्ट केल्यावर आपण देवाला नाही दाखवू शकत, मग काहीतरी थोडासा शिरा वगैरे करेन देवासाठी. आशुतोष, आशुतोष बाळ इकडे बघ, हॅपी बर्थडे.
Happy birthday.
तू बघ,
Happy birthday.
अरे तुझा बर्थडे, तू thank you म्हण.
Thank you. Thank you.
कसा दिसतोय सांगा. हा माझ्या चॉईसचा आहे टी शर्ट, सॉरी शर्ट हा. Happy birthday. So आमच्याकडे शेफ आलेले आहेत, तिला मी सांगितलं होतं तू चेक नाही चेक करून बघ की कसं कशी चव आहे किंवा कसा स्मेल कसा येतोय, चांगला येतोय की नाही. आणि आणि पापड बिपड सगळे तळून ठेवलेत, आता फक्त भात लावायचा, तो गरम गरम लावायचा म्हणून सगळ्यात शेवटी.
छान आलेला आहे स्मेल, मस्त. कशासाठी हे सगळं केलं म्हणजे?
याच्यासाठी याच्यासाठी सगळं चालू आहे. अर अगं ती प्रणाली ताई, हा सेकंड नंबर. आता आता कोण करत दिसते?
मीच.
देवासाठी ही खीर केलेली आहे. इकडे जिरा राईस रेडी झालाय, याच्यात भाजी आहे, याच्यात डाळ आहे, पापड वगैरे सगळं मी भाजून कुरवड्या म्हणजे कुरडया कुरडा कुरड्या म्हणतात आमच्याकडे, ते भाजून ठेवलंय. आणि इकडे आहे खीर, देवाला नैवेद्य पण दाखवलाय. आणि हा आमचा बाप्पा. आता मी रेडी झाले. मी काय घातलंय ना ते हॉलमध्ये जाऊन दाखवते, कारण हॉलमध्ये खूप पाहुणे बसलेत, खूप घाई झाली होती. मी तर कपड्यांना म्हणजे हे जे काय होता हा कुर्ता होता, याला आत्ता इस्त्री केली आहे. वहिनी वगैरे सगळे बाहेर थांबल्यात.
जेवण सगळं बनवून झालंय. शेंगदाण्याची चटणी पण मी काय काय बनवलंय आज, अं, चवळीची भाजी बनवली, शेंगदाण्याची चटणी पण मीच बनवली आहे, जिरा राईस पण मीच बनवलाय, मम्मीने फक्त डाळ बनवली बस. सो बाहेर खूप पाहुणे आहेत. आजचा माझा हा आउटफिट आहे. मम्मी बसले इकडे, इकडे सगळे गेस्ट बसलेत आणि अजून बरेच गेस्ट यायचे आहेत. आरतीसाठी सगळे थांबलेत, जेवण वगैरे बनवून झालंय. आणि माझा आउटफिट कसा आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आफ्टर ऑल झुडिओमधून घेतलाय. आत्ता त्याला पाच मिनिटापूर्वी इस्त्री केली आहे पटापट.
नाही लागणार ते इकडे एक्सटेन्शन बोर्ड गरज नाही, ते आहे.
इथे तो इथे लागत असेल. या केक यांनी पण आणलाय.
लागेल.
केक पण घेऊन आले ते लोक. बघ बरं. अगं ग ग ग ग अगो तो चप्पल ना आपलं
राहू का?
बाळा त्याला नको लावू. आयफोनचा आहे.
अरे आयफोनचा आहे.
हे आयफोन नको लावू.
त्याला नको लावू.
अरे नको लावू, फरक पडतो, तिला फरक पडेल.
मला फरक पडले.
काय करू? अजून वरती नेऊ.
आरती झाल्यावर केक कट करायचा आहे. नको नको नको, अहो लय लोक येतील पप्पा.
हा आरती झाल्यावर कट करू.
एवढी सगळी लोक आरतीला जमली आहेत. आता आरती आहे. आज बर्थडे असल्यामुळे आशुतोष आरती घेणार आहे. एवढी लोक आली की भारी वाटतं यार. बरं, जेवण टेरेसवर करायचंय कारण आता घरात खूपच माणसं झालेत, मग इथे बसा पुसा त्यापेक्षा डिरेक्टली टेरेसवर जेवण. गण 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 घंटा वाजे घंटा वाजे घंटेच्या तालावर फोटो नाही.
आणि ती व्हाईट वाली लाव.
लाव ती वाईट वाली आणि ही बंद कर मग.
अरे ही- हीच डबल स्टार्ट. हा, परत बंद करून चालू कर. हा.
बाकी गिफ्ट पेन कुठे?
मी आता खाली जाऊन आणते.
<laughs>
बस झाला, आरती ओवाळ आता बस.
अरे तैमूरचा आहे ना, मग जाऊ चल.
आणि नको घेऊन येऊ.
जी मुलगी व्हिडिओ काढते ती व्हिडिओ
तुला बोललो ना दहा वाजता काय नाही सांगणार.
अरे पण कशाला आपण?
अरे मी फोन करून सांगतो.
अरे नको, फोन करू नको सांगू.
सगळे जेवायला बसले तर केक दिला सगळ्यांना.
कसं झालंय? भाजी मी केले, भाजी मी केले काकी, भाजी मी केले, चटणी पण मी केली. नाही नाही मी केले. काकी कशी झाली भाजी? शेंगदाण्याची चटणी हे दोन्ही मी केले. सगळे टेरेसवर जेवण करतात. जेवण खूप छान झालंय. सगळे मला बोलतात की तू यूट्यूबवर रेसिपी टाक ह्या भाजीची आणि त्या चटणीची. आम्हाला ती चटणी आणि भाजी ब- बघायची एकदम बाहेरसारखी झाली, तो ऑर्डर घेऊ शकते वगैरे वगैरे काय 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 बोलत होते. Thank you. म्हणजे मी गणपतीला बोलले होते की बाबा प्लीज जेवण चांगलं होऊ दे, एकतर एवढ्या माणसांचं कधी केलेलं नाही. भाजी, चटणी आणि जिरा राईस मी केलेला, डाळ मम्मीने केलेली. हां, पण तिने कट वगैरे करून दिलं म्हणा, पण बाकी सगळं मी केलेलं. पण छान झालं. मेन म्हणजे ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. आता मी पापड तळायला आलेत कारण पापड संपलेत म्हणून. सगळे टेरेसवर निवांत जेवत बसलेत आणि सर्वांना जेवण आवडलंय. ते आशुतोषचे फ्रेंड्स आहेत, तायडी आणि ही मी. हे जेवण आवडले. पापड. हम्म तुला जेवण वगैरे झालंय. साडेबारा वाजलेत रात्रीचे. प्रचंड झोप आली आणि त्याच्यात एवढा स्वयंपाक वगैरे बनवून मी खूप थकले. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग इथे सेंड करते. आशुतोषचा बर्थडे कसा झाला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या, गुड नाईट, बाय बाय.